Welcome to our new vlog. तर आज मी एकटी स्टार्टिंग करते कारण पार्थ अजून आला नाही घरशी ना, आणि हर्ष बाकीचे कुठे गेलेत काय माहिती. तर आजचा अकरावा दिवस ना, आज आहे बाप्पाचं विसर्जन. तर सगळी जेवण बिवून झाल्या आणि आरती बिरती झाले. आज थोडी लेट उठलं मी. अं, तर आता नंतर दाखवतो तुम्हाला, अं, नंतर जेव्हा आरती होईल तेव्हा. तर भेटू नंतर. गाईज, आता वाजले पावणे चार आणि आता थोड्या वेळात आरती चालू होईल आणि नंतर आम्ही जाऊ नदीवर कारण विसर्जन आहे. तर आता तुम्हाला आरतीच्या टायमाला भेटतो. तर खाली लय गडबड चालू आहे, तयार चालू आहे, तयारी चालू आहे. तर आता भेटतो थोड्या वेळात. तर आता आरती झाले आणि बाप्पांना घरीच्या बाहेर काढलाय. तर दाखवतोय, लय आवाज आहे गाईज, थोडा थांबा.
हा केला ठेवला जाऊ पिठापेक्षा.
आणि हे सजावट करत जा, दीदीचा फोन आण बघू. ए वन टू हिला फक्त त्यात राहील. तर बघा बाप्पा इथे आहे.
ते बरोबर ते डोका टेकून बाय बघा.
यांची भांडणं. फटाका वापरतोय बघा. आणि फटाका लावतोय. यो बघा आला एकदा झोपलेला. जाव जाव, गावात पाणी पडतं इथं. तर आता बाप्पाचं विसर्जन होणार आहे. लय वाईट कसं वाटतं तर पिऊ पिऊ ते. Uncle once more, uncle once more. Spray वाटप होईन होईन. पण का उडव उडव नाही उडव का? कंजूस कंजूस, दुसऱ्याच्या स्प्रे मध्ये एन्जॉय करते ही पोर.
उडव.
माझ्याकडून बघतोय तुला बघताय.
पार पार ऐ पार. या बघा, भेटला गाईस, भेटला भेटला.
नगरात लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
ए नाच नाचता नाही तरी ट्राय.
आयला यावर चालू सण रे दादा, आयला यावर चालू सण राया तू गणपती केलं मोदक लाडू तुझे हिऱ्या मोत्यांचा मुकुट माथी.
एकच मारला. मोरया. भजन आलाय. जय.
टाइमपास बसायला भेटलाय कसं तरी ते लागत.
नंतर उठायला लागल. अजून एक गणपती आहे. तू कशी आहे अजून इथं?
बस नंतर उतरायला लागला.
बघा पब्लिक गाई. आमची आता दुसरा गणपती आलाय.
आलाय.
हा हो, तेव्हा नव्हतं का पाय दुखतील.
असं करायचं ना.
हे बघा, माझा आहे. नंतर वायबिंग ऑन भजन. आणि सारखे सारखे नुसते रडते, काही नाही कारण तरी. क्या समस्या?
ये चक्कर.
या बघा, टिकला बघा, टिकला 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 कसला भारी आहे वंशिकाचा.
ही बाई.
ही रडकी रुसले रुसले नुसती रुसले. ही बघा,
बडे कन्नन दिख रहे.
असं लावू का तुझ्या टिकला लावू असं
आपला
आता भजन निघलाय.
राहू दे, नको तुला पिसलं.
गणपती पण आलाय.
तिला
चला, ही बघा, या आलशी चालत नाही ना काही नाही. मोरया, लवकर या. मोरया, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. This is important. Morya. आवाज नाही निघत हर्ष. गणपतीचा जय जयकार. पुढे नाही येत, पुढे नाही येत, काय नाही. मोरया. आईला कुठनं कुठनं आणलं नाही. मोरया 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 सिद्धेश्वर मोरया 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 बल्लालेश्वर मोरया.
मागायला पकडू नको, पकडू नको. ए, पडशील पडशील. रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा.
मोरया रे. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपती आमचे उंदरावर. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोच नदीवर. तो फिलिंग काय, किती गणपती आहेत बघा. अजून येतात मागसून, तरी अजून मागसून लय येतात. स्प्रे कर बंद. तिकडं भजन चालू आहे. या बघा याचा स्प्रे. चला बाप्पा नन. मोरया मोरया मोरया. हे बघा, घुसला पाण्यावर लगेच. आता यो मार खाईल. तो बघा, ही बघा, हिला पण जायचे. काका आज काय फुटणार नाही.
मेणबत्ती नाही करा लावली मेणबत्ती.
तो बघा, तिकडं पण लावले, घरी पण लावलेला फुटलाच नाही. मोये मोये झालाय. यो गेला एकदाचा पार. आता आरती चालू कर.
काय आता आरती झालेली आहे.
आता गणपती विसर्जन होणार आहे आता. बाय बाय, नंतर भेटू, नंतर भेटू आता.
बाय बाय लगेच.
सावकाश सावकाश.
तुला कसं वाटतंय बाप्पाचं विसर्जन झालंय?
वेगळाच वाटतंय आता. शाळा पण चालू होईल.
शाला.
गणपती पण जातील, जरा वेगळाच वाटतंय, रडायला.
तुला कसं वाटतंय आपल्या बाप्पाचं विसर्जन झाले? रिएक्शन. आता आम्ही चाललो घरी. तर चला पार.
आहे छोटा पाट घेतलाय.
काय कसं वाटतंय? मला लय
आमच्या गणपतीच्या वेळेला आम- आम्हाला पण
it's feeling like अलग कुछ. सगळी येतात मागं, आता ही पण चालले पुढं, ते चालले पाठ घेऊन.
छोटा पाट घेतलाय तर तुझा मोठा पाट घेतलाय.
काय आता आम्ही
त्या बघा कसला एक आमचा मोठा पाट. या हिनाला त्या पाटावर बसायचे.
ही ना आता वरच्या पाटावर ही ना वजन नाही उचलता.
तिघी जणी आरामशी बसतील या.
हा हो.
हे बघा,
पड पड माती पड. हा
यांनी पाडलेली तशी
मी पाडलेली तर बरे, तर बरी इतकीशी माती राहिलेली,
डायरेक्ट पाडली, तरी छोट्या पाटात घेतलेली दुसरी माती.
तरी थो- थोडीशी माती राहिलेली मोठ्या पाटात.
हा थोडीशी म्हणजे एकदम थोडीशी राहिलेली आणि नशीब छोट्या पाटात होत्या.
तो गणपती होतो.
आता चला घरी चाललो आम्ही. मी घरी आलो तर आता आरती होईल.
हो, तुला बाय बाय गाईज, मी पण चाललो घरी माझ्या.
दादा तुझ्या घरी जा. तर ते दिसते खाली खाली.
ते निरंजन.
निरोप घेतो आता, आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
गाईज आता आम्ही घरी आले आणि आता व्लॉग एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला ते पण कमेंट्समध्ये सांगा. आणि आता खूप दमलो सगळी, अशी झोप आली एकदम. आणि नशीब उद्या संडे पण आहे. तर आता भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye, good night.